तर नमस्कार मित्रांनो, आता इन्स्पेक्टर मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहतोय मंजूची आता गाडी बंद पडलेली असते, त्यामुळे ती आता सत्याकडे लिफ्ट मागते आणि सत्याच्या गाडीमध्ये बसून आता ती पुढे निघालेली असते. मंजूला आता तिच्या पोलीस स्टेशनमधून फोन आलेला असतो आणि लवकरात लवकर तुम्ही पोलीस स्टेशनवर हजर व्हा असं तिला आता सांगितलेलं असतं. त्यामुळे मंजूला पोलीस स्टेशनला जायचं असतं, पण इतक्यातच आता सत्याची गाडी देखील एकदम मध्ये रस्त्यातच बंद पडते. इकडे मंजू आता सांगू लागते की सत्या काय पण कर, पण लवकर गाडी चालू कर, का तू हे सगळं मुद्दामून करतोयस असं म्हणून ती आता रागाच्या भरात गाडीच्या खाली उतरते. सत्या आता इकडे समजावून सांगू लागतो, पण मंजू त्याचं काहीसुद्धा ऐकत नाही आणि आता मी माझं मी चालत जाते असं म्हणून ती तेथून निघून जाते. तर इकडे सत्या आता तिला हाक मारू लागतो, पण मंजू मंजू काही मागे वळून बघत नाही, ती पुढे निघून जाते. त्यानंतर मित्रांनो आता आपण पुढे पाहतो, इकडे मंजू आता रस्त्याने निघालेली असते. खूप आता रात्र झालेली असते, पण तिला काही आता रस्ताच मिळत नसतो. आता संपूर्ण सगळीकडे काळोख झालेला असतो, अंधार पडलेला असतो. इकडे मंजू इकडे तिकडे आता बघू लागते, पण तिला काही तिच्या मोबाईलला रेंजसुद्धा येत नसतं. ती आता जंगलामध्ये एकटीच अडकलेली असते आणि ती आता मनाशीच विचार करत असते की सत्या मला असा एकटीला कसा सोडून जाऊ शकतो, मागे तरी यायचं ना. पण असो, आता आमच्या दोघांचा काहीच संबंध नाही आहे आणि तो आता बरं माझ्याबरोबर कसा येईल. आता मंजू आता स्वतःशीच बोलत असते आणि ती खूपच घाबरून गेलेली असते, कारण आजूबाजूला सगळीकडे काळोख असतो, सगळीकडे जंगल असतं, कोणसुद्धा तिथे दिसत नसतं. आणि तेवढ्यातच आपण पाहतो आता काही लोक तिथे जंगलामध्ये जाळ पेटवून शेकत बसलेले असतात का दारू पित असतात, काहीतरी करत असतात. तेव्हा मंजू आता तिथे आलेली असते. तर ते गुंड आता मंजूला विचारू लागतात की मॅडम काय झालं, तुम्ही इकडे काय करताय? तेव्हा आता मंजू म्हणू लागते की मला ना तुमची मदत हवी आहे. आता मंजू खूप घाबरलेली असते. तेव्हा ते लोक आता मंजूला म्हणतात, बसा मॅडम, तुम्ही ना माझ्या बहिणीसारखे आहात, तुम्ही ना जरा खाऊन घ्या, आम्ही इथे जेवण करत बसलो आहे. आता इकडे मंजू काहीच विचार करत नाही, कारण तिला देखील खूप भुका लागलेल्या असतात. त्यामुळे ती आता त्या लोकांचं लोकांवर विश्वास ठेवते आणि त्यांनी दिलेलं जे खाऊ असते ते खाऊ आता खाऊन घेते. तर तिकडे आता मंजूला एकदम बेशुद्ध होते. मंजू आता बेशुद्ध होऊन ती खाली पडते. तर इकडे ती सगळे गुंड आता तिच्यावर वाईट नजर टाकू लागतात. ते आता आपापसात बोलू लागतात की एवढी सुंदर मुलगी आपल्याला एवढ्या या जंगलामध्ये एवढ्या अंधारामध्ये आता आपल्यासमोर आली आहे, आता नक्कीच याचा आपण फायदा घ्यायचा. का रे मित्रांनो, आता हे गुंड सगळे आपापसामध्ये बोलू लागतात आणि जोरजोरात हसू लागतात आणि मंजूला आता ते हात लावणारच असतात. तेवढ्यात मित्रांनो आता काय होतं येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण पाहणारच आहोत. सत्याची आता तिथे एंट्री होते का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. धन्यवाद.